27 जुलै रोजी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे.
प्रलंबित खटले तातडीनं निकाली काढण्याच्या दृष्टीनं न्यायालयाकडून वाहन चालक मालक यांना जवळपास 10,000 समन्स काढण्यात आले आहेत. हे समन्स पोलीस ठाणे तसंच ट्रॅफिक ब्रँचकडून संबंधितांना बजावणी करून शहरातील आणि बाहेरील व्यक्तींना लोक अदालतीपूर्वी दंडाची रक्कम भरणा करून घेऊन पुढील होणारी कायदेशीर कारवाई टाळून घेण्याबाबत आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे. दरम्यान दंडाची रक्कम ही वाहतूक शाखेच्या अंमलदारांकडे ई चलन मशीनद्वारे भरता येईल. ऑनलाईन पद्धतीनं देखील दंडाची रक्कम भरता येईल. त्याचप्रमाणे महाट्रॅफिक हे ॲप डाउनलोड करून फोनपे, गुगल पे तसंच QR code scan करून देखील भरता येऊ शकते. दरम्यान दंड न भरल्यास पुढील कारवाई केली जाईल. प्रसंगी वॉरंट काढण्याबाबत न्यायालयास विनंती देखील करण्यात येणार आहे.
यशवंत गवारी, सहाय्यक पोलीस आयुक्त, ट्रॅफिक, सोलापूर शहर. आपणास विनंती करण्यात येत आहे की सोलापूर शहर ट्रॅफिक ब्रँचकडून आपल्या वाहनावर वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस केलेल्या आहेत. त्यामध्ये हेल्मेट नसणे, विदाऊट लायसन, नो पार्किंगमध्ये वाहन लावणे, रिक्षा ड्रायव्हर असेल तर त्यांनी ड्रेस न घालणे, जास्ती पॅसेंजर बसवणे अशा प्रकारच्या केसेस केलेल्या आहेत. त्याचे समन्स सर्व ठिकाणी देण्यात आलेले आहेत. काही वाहनधारक आहेत त्यांना आपण व्हॉट्सअपद्वारे समन्स देण्यात आलेले आहे. 27 जुलै 2024 रोजी राष्ट्रीय लोक अदालत असल्या कारणाने ज्या वाहनधारकांना तो दंड समक्ष येऊन भरता येत नसेल तर त्यांनी तो ऑनलाईन कसा भरायचा आहे याबाबत मी आपल्याला सूचना देणार आहे. त्याबाबत आपण सर्वांनी त्याची माहिती घ्यावी व घर बसल्या आपण तो ऑनलाईन भरू शकतो.